Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी जे काही आशांचे छापील रजिस्टर असतील त्यावरती अजून एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे व या व्हिडिओमध्ये जी काही आशांची म्हणजे आशा स्वयंसेविका यांच्या कार्याचा गाभा म्हणणारी जी काही महत्त्वपूर्ण दोन अशी रजिस्टर आहेत ती म्हणजे गरोदर माता रजिस्टर आणि 0 ते 2 वर्ष लसीकरण माता रजिस्टर. म्हणजे जे काही 0 ते 2 वर्ष वयोगटातील लहान मुलांचं लसीकरण असेल त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि इतर ज्या काही तुमच्या आशा मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत या चॅनलची लिंक पोहोचवायला विसरू नका, कारण प्रत्येक महिन्याची जे काही तुमची मूल्यमापनाची जी काही टेस्ट होते त्या प्रत्येक महिन्याची प्रश्नपत्रिका उत्तरांसहित या चॅनेलवरती प्रसारित होणार आहेत. त्याचप्रमाणे जे काही अपडेट असतील आशांच्या बाबत जे काही अपडेट असतील ते सर्व या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी देखील या चॅनलवरती शेअर केल्या जाणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आज आपण बघूयात की नेमके ही रजिस्टर छापील रजिस्टर आहेत काय किंवा यामध्ये कोणते कोणते कॉलम आहेत. बघा, हे 0 ते 2 वर्ष लसीकरणाचं रजिस्टर आहे. इथं आपण सन 2024-25 असं टाकायचं आहे. तर आशा स्वयंसेविकेचं नाव, गाव, तालुका, जिल्हा आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचं नाव आपण टाकायचं आहे. त्यानंतर हे रजिस्टर जर आपण उघडून बघितलं तर आपल्याला यामध्ये कोणकोणते कॉलम आहेत किंवा कोणकोणत्या लसी आपल्या इथं दिल्या जातात त्याची डेट, त्या बालकाचं नाव वगैरे भरायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं अनुक्रमणिका किंवा मासिक वर्ष अशा प्रकारे लिहायचं आहे. त्यानंतर लाभार्थ्याचं नाव, त्या लाभार्थ्याची जन्मतारीख, इथं BCG किंवा पोलिओचं डेट लिहायची आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी या प्रत्येक कॉलममध्ये आपण ज्यावेळी त्या बालकाचं लसीकरण झालं असेल व जी लस तिला त्या बालकाला दिली असेल त्याखाली त्या दिवसाची डेट आपल्याला इथं टाकायचे आहेत. आता इंजेक्शन पेंटा फर्स्ट, सेकंड आणि थर्ड, त्यानंतर oral polio, polio first IPV, त्यानंतर IPV first, second, rota virus first, second, third. तर अशा प्रकारे ज्या ज्या दिवशी त्या बालकाची जी लस किंवा जे लसीकरण झालं आहे त्याच्या डेट आपण याच्या खाली भरायच्या आहेत. त्यानंतर गोवर रुबेला आणि व्हिटॅमिन ए, त्यानंतर व्हिटॅमिन ए फर्स्ट आणि सेकंड, परत booster, गोवर rubella, polio, vitamin A third, fourth, fifth, sixth, first, second booster, mobile number आणि शेरा. तर अशा प्रकारचं हे रजिस्टर असणार आहे व या रजिस्टरामध्ये आपण 0 ते 2 बालकाचं जे काही लसीकरण आपल्या इथं होत असेल तर त्याची व्यवस्थित अशी माहिती किंवा व्यवस्थित अशी डेट या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर मी आता तुम्हाला दुसरं रजिस्टर कशा प्रकारचं आहे ते देखील दाखवते. तर हे गरोदर मातेचं रजिस्टर आहे.
तर यामध्ये कोणते कोणते कॉलम आहेत हे आता तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की छापील रजिस्टर आशांची छापील रजिस्टर कशा प्रकारचे असतात किंवा त्यांनी या रजिस्टरामध्ये माहिती कशी भरायची. तर हे गरोदर मातेचं रजिस्टर आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की बघा इथं या ठिकाणी आपण सुरुवातीला अनुक्रमणिका, महिना, RCH number म्हणजे त्या मातेचा जो काही RCH number असेल तो इथं लिहायचा आहे. त्यानंतर गरोदर मातेचं नाव, वय, खेप, LMP म्हणजे पाळी चुकलेली तारीख, EDD इथं चुकून प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, EDD, त्यानंतर नोंदणीची तारीख म्हणजे ज्यावेळेस ती ANC आपण नोंदवली आहे तिची तारीख, त्यानंतर जिवंत अपत्य म्हणजे समजा त्या गरोदर मातेला त्या अगोदरची जी काही जिवंत अपत्य असतील ती मेल किंवा फिमेल असं, म्हणजे समजा मुलगा असेल तर या ठिकाणी, मुलगी असेल तर या ठिकाणी आपण भरायचं आहे. त्यानंतर तिचा मोबाईल नंबर, संभाव्य प्रसूतीचे ठिकाण सरकारी किंवा खाजगी म्हणजे ती कोणत्या ठिकाणी डिलिव्हरीसाठी जाणार आहे ते, शेवटच्या अपत्याचं वय म्हणजे या ठिकाणी जे काही तिचे अपत्य अगोदरचे असतील त्यातील जे काही शेवटचं अपत्य असेल त्याचं वय आपण इथं भरायचं आहे. ते जोखमीची माता आहे किंवा नाही हे देखील आपण म्हणजे हाय रिस्क मदर वगैरे आहे का हे देखील आपण या ठिकाणी होय नाही असं भरायचं आहे. त्यानंतर धनुर्वात फर्स्ट दिनांक म्हणजे TTचा जो काही फर्स्ट डोस, फर्स्ट इंजेक्शन तिला दिलं जातं त्याची डेट इथं लिहायची आहे, सेकंडची इथं लिहायची आहे. त्यानंतर आपण तिला IFA ज्या काही टॅबलेट पुरवतो त्याची डेट देखील आपण या ठिकाणी किंवा ती कधी कधी पुरवल्या ते वगैरे लिहिणार आहोत. त्यानंतर तिचं वजन, उंची, कॅल्शियमच्या गोळ्या ज्या काही आपण तिला देणार आहोत तो, आणि पूर्वीचा इतिहास म्हणजे तिची जी काही अगोदरच्या डिलिव्हरीची हिस्ट्री वगैरे असेल ती आपण या ठिकाणी भरणार आहोत. व त्यानंतर शेरा हे अतिशय महत्त्वाचं रजिस्टर आहे. तर अजून एकदा हेट बघा, या ठिकाणी अनुक्रमणिका ज्या महिन्यात ती गरोदर माता म्हणजे जो महिना चालू असेल तो महिना, त्यानंतर RCH number, गरोदर मातेचं नाव, वय, खेप, LMP, EDD, नोंदणीचा दिनांक, जिवंत अपत्य म्हणजे तिच्या अगोदरचे अपत्य, मेल फिमेल, मोबाईल नंबर, त्यानंतर प्रसूतीचे संभाव्य ठिकाण कुठं जाणार आहे ते, शेवटच्या अपत्याचं वय, जोखमीची माता म्हणजे हाय रिस्क मदर आहे नाही, फर्स्ट सेकंड TTचे जे काही इंजेक्शन दिले असतील त्याच्या तारखा, जर बूस्टर दिला असेल तरी देखील या ठिकाणी आपण एक कॉलम वाढवू शकतो. त्यानंतर IFA tablet, त्या मातेची वजन, उंची, कॅल्शियमच्या गोळ्या आणि पूर्वीचा इतिहास म्हणजे अगोदरच्या बाळाची हिस्ट्री व शेरा, अशा प्रकारचं हे देखील अतिशय खास असं गरोदर मातेचं रजिस्टर आहे, ते देखील तुम्ही भरायचं आहे. अशा प्रकारे इतर अनेक रजिस्टर आशांचे राहिलेले आहेत, त्या सर्वांबद्दलची माहिती मी तुमच्या कमेंटनुसार हळूहळू तुम्हाला पुरवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटवरतीच पुढील व्हिडिओ असणार आहेत, त्यामुळे कमेंट अतिशय महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.